तर दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरमधील पर्यटन संकटात सापडलेलं आहे. मे जूनसाठी विदर्भातील हजाराहून अधिक बुकिंग्स होत्या, मात्र ह्या रद्द केलेल्या आहेत. नियोजित टूर रद्द झाल्यास 5 कोटींच्या नुकसानीचा अंदाज हा वर्तवला जातोय. दरम्यान ट्रॅव्हल एजंट्स असोसिएशनचे राजू अकोलकर यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांनी, पाहूयात.
काश्मीरच्या पहलगाममध्ये हल्ला झाला, त्यानंतर बघितलं असेल तर याचा फटका पर्यटनावर सर्वात मोठा झालेला आहे. काय फटका आपल्यावर बसलेला आहे, काय सांगाल आपण?
पर्यटन उद्योगाला याचा खूप मोठा फटका बसलेला आहे, कारण की हा जो भ्याड हल्ला परवाच्या दिवशी झालेला आहे पहलगाममध्ये, आणि तिथे सामान्य नागरिकांना, टुरिस्ट लोकांना नाहक बळी त्यांचा गेलेला आहे. 28 लोकांचा जीव गेला आहे, बरेच लोक इंजर्ड पण झालेले आहेत त्याच्यामध्ये. आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्या टुरिस्ट लोकांमध्ये, काश्मीरला जाणाऱ्या टुरिस्ट लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं, एक दहशत निर्माण झालेली आहे, जेणेकरून त्यांना आता भीती वाटते आहे की तिथे पुन्हा जायचं का काश्मीरला. ज्यांनी ऑलरेडी बुक केले त्यांना ती भीती आहे की जावं की नाही जावं, गेलं तर काय होईल, उद्या आमच्यासोबतही असं होऊ शकतं, किंवा त्यांचे नातेवाईक, त्यांचे फॅमिलीचे लोक, परिवारातले लोक, ते सुद्धा ते जाऊ देणार नाही आता या अशा सिच्युएशनमध्ये. तर त्याच्यामुळे काय झालेलं आहे की आपल्या सेंट्रल इंडियातून, विदर्भातून समजा नाही काही तर 800 ते 1000 लोकांचं बुकिंग कॅन्सल होण्याच्या याच्यावर आहे, त्यांच्या विचारणा सुरू आहे.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.